अधिकरण करण्यात आलेली आहे.
बघा, गेली एक 8 महिने आम्ही नोंदणी करतोय. आमचा प्रत्येक कार्यकर्ता सिंधुदुर्ग ते पालघर या पाचही जिल्ह्यात, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर हे पाचही जिल्ह्यात आमचे नोंदणी आणि व्यवस्थितप्रमाणे झालेले आहेत. आणि एक महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आम्ही ही निवडणूक लढवायचं म्हणजे आम्हाला अधिकृत पवार साहेबांच्या आणि जयंत पाटील साहेब आणि जितेंद्र आव्हाड साहेबांच्या ताकदीने आम्ही ही निवडणूक लढवतो आहे.
सर,
सर, एकंदरीत पाहायचं झालं तर याच संपूर्ण मतदारसंघामध्ये हा खूप मोठा मतदारसंघ मानला जातो. या मतदारसंघात विद्यमान जे आमदार आहेत निरंजन डावखरे आणि तुमची थेट लढत होणार आहे, तर शिवसेनेकडून देखील उमेदवारी अर्ज भरण्यात आलेला आहे.
Congress ने देखील रमेश गिरी यांना उमेदवारी दिलेली आहे, तर काय आघाडीमध्ये बिघाड झाले?
नाही नाही, आघाडीमध्ये बिघाडी काही झालेली नाही आहे.
अटीतटीचा सामना होता.
आम्ही वरिष्ठ पातळीवर आमचे नेते सर्व एकच उमेदवार असेल एवढी ग्वाही देतो मी. महाविकास आघाडीचा एकच उमेदवार असेल आणि वरिष्ठ पातळीवर त्या नेत्यांची बोलणी चालू आहे.
मनसेच्या उमेदवाराकडनं माघार घेण्यात आली, त्याचा फायदा कोणाला होईल आणि तोटा कोणाला होईल असं वाटतं?
मनसेचं म्हणजे आज तुम्ही बघताय, मनसेचं म्हणजे काय राहिलेलंच नाही आहे. आज त्यांनी एवढ्या जोरात त्यांनी 15 दिवस आधी अभिजित पानसेंना उमेदवारी दिलेली, जाहीर केलेली, आज माघार घेतली. म्हणजे लोकांना माहिती आहे की मनसे हा पक्ष म्हणजे एक सेटिंगवाला पक्ष आहे आणि लोक त्यांना म्हणजे आज त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिका लोक खूप नाराज झालेले. मनसे कार्यकर्त्यांनी कामं चालू केलेली वॉर्डा वॉर्डात, गावागावात, आज त्यांना पण एवढं दुःख होतं आहे. सकाळपासून मनसेचे माझे खूप कार्यकर्त्यांचे मला संपर्क झाला, बोले आम्ही आता काय काम करणार नाही आणि आम्ही म्हणजे तुम्हाला सपोर्ट करू.
सर, मोठा मतदारसंघ आहे, मात्र मतदारांची संख्या जी आहे ती कमी प्रमाणात आहे.
लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने
जे अनेक छोटे मोठे संघटना या मतदारसंघामध्ये उतरलेल्या आहेत, त्या कोणकोणत्या संघटना तुमच्या संपर्कात आहेत, त्यांना कोणाला माघार घ्यायला लावून
बघा कसं आहे, आज प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार आहे की निवडणूक लढवायची. प्रत्येकाने नोंदणी पण केलेली आहे चांगल्या प्रकारे. 4-5 संघटना अशा आहेत जे नोंदणी केलेली आहे आणि ते आमच्या संपर्कात आहेत, ते माघार घेतील असं आशा आहे मला आणि आम्हाला सहकार्य आणि सपोर्ट करतील.
लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश आलेलं का वाटतंय यंदा देखील पदवीधरमध्ये मोठ्या प्रमाणात यश येणार आणि कशा प्रकारचे लोकांची समस्या तुम्ही सोडवणार आहे? का वाटतं मागील आमदारांनी?
काय मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत जाणार?
या निवडणुकीत आता?
आज आपण बघितलं की महागाईचा मुद्दा आहे. लोकसभेत जसं महाविकास आघाडीला यश भेटलं आहे महाराष्ट्रात, तर महागाईचा हा एक मुद्दा आहे जो आपण महागाई आणि बेरोजगारी ह्या दोन मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवली आहे. संविधान बदली करण्याचा हा जो त्यांचा कट होता तो आता हाणून पाडलेला आहे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीने. तर आज तुम्हाला मी ग्वाही देतो की बेरोजगार जे आहेत, सुशिक्षित बेरोजगार आहेत, ते कोणीही भाजपसोबत नाही आहेत आणि मागच्या 10 वर्षात ह्यांनी काहीही रोजगार उपलब्ध करण्याचं काहीही धोरण राबवलेलं नाही आहे. आम्ही आमच्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या म्हणजे महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना आणि सर्व जे पवार साहेब आहेत, उद्धव साहेब आहेत, राहुल गांधी असतील, त्यांना सर्वांना त्यांनी एक ब्लूप्रिंट दिलेला आहे देशासमोर, तर त्याच ब्लूप्रिंटवर आम्ही काम करणार.
Thank you.